आता हे बघा कसा zanzanit katachi aamti झाल्या, कसा कट आलाय बघा, लाल भडक.
पोरांनो भरायचा का खाऊ पिऊन चांगलं सुखी राहावा. तर आता होळी आल्या, होळीला आता पोळी लागत्या, तर पोळी संगट खायला काय करायचं? आता पोळ्या जर केल्या तर कटाची आमटी जर नाही करना तर पोळ्या काय चवीला लागत नाही त्या. म्हणून का नाही मी आज का नाही zanzanit katachi aamti आज मी तुम्हाला करून दावणार आहे. आता का नाही माझ्या पद्धतीनंच का नाही मी तुम्हाला कटाची आमटी करून मी तुम्हाला दावणार आहे. आता ही का नाही हरभऱ्याची डाळ मी आता एक किलो घेतली. डाळ शिजत घालताना मोठ्या तोंडाचं का नाही भांडे घ्यायचं नाही, असं बारीक तोंडाचं भांडे घेतलं म्हणजे आतल्या आत आतल्या आत का नाही ओपन लवकर डाळ शिजत्या. आपण डाळीला आदान ठेवूया. आता जरा तेल घालूया पाण्यात म्हणजे डाळ लवकर शिजत्या. हळद एक चमचा टाकला की डाळीला क कलर येतोय चांगला पिवळा जरत. आपण झाकून ठेवूया म्हणजे पाण्याला ताट करून कडी येतोया. आपण डाळ टाकून घेऊया. आता हे गार पाण्यात डाळ टाकायची नाही, पाण्याला उकळी आली तरच डाळ टाकायची, म्हणजे लवकर डाळ शिजत्या. कांदा आता फोडून घ्यायचा म्हणजे चुलीत लवकर भाजतोया. आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा भाजला असा काळपाट कांदा भाजून घेतला म्हणजे चवीला होते. वाळलेल्या खोबऱ्याची अर्धी वाटी आता आपण भाजून घेऊया. असं खोबरं भाजून घ्यायचं बघा. डाळ शिजल्या का बघूया आपण. अजून थोडी डाळ शिजाय पाहिजे.
तर कटाच्या आमटीला लई मसाला घ्यायचा नाही. लई मसाला घेतला का नाही ती डाळीचं जरा असं पाणी घट्ट असतंय आणि हे मसाला म्हटलं का नाही एकदमच असं रबरबीत होतंय. कटाची आमटी कधी पण पातळच असते, त्यामुळे मसाला थोडाच घेऊन वाटायचा. आता ही एक लसणाचा गड्डा सोलून घेतलाय, थोडीशी कोथमीर, दोन चमचे जिरा आहे, एक वाटी वाळलेली खोबऱ्याची आणि कांदा चुलीत भाजून घेतलाय.
आता आपल्याकडं बारा महिने बारा सण असतात. ज्या वेळेला पुरणपोळी सणाला असतात त्यावेळेला कटाची ही आमटी आपण करतोयाच. तर कटाची आमटी करायच्या वेळेला तुम्ही वरवंटा पाट्यावर किंवा खलबत्त्यात ती मसाला वाटून आमटी करा आणि मिक्सरला पण हा मसाला वाटून ती आमटी करा, किती चवीत फरक पडतोय बघा. आता हे बघा डाळ मऊसूत शिजल्या, आपण येळून घेऊया. ही दीड पळी तेल वतायचं. आता एक चमचा मोहरी टाकायची फोडणीला, एक चमचा जिरं, कढीपत्ता. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट दोन पळ्या टाकायचं. आता तेलात का नाही अशी चटणी का नाही थोडीशी हलवून घ्यायची, म्हणजे चांगला कट येतो. या आपला मसाला टाकायच्या अगोदर ही चटणी तेलात टाकायची, म्हणजे कटाला बरं पडतं. तुमची चूल असून दे, गॅस असून दे, खालचा जाळ कमी करायचा आणि मंद ह्याच्यावरच हे करायचं. हे आता पाट्यावर वाटलेला मसाला, गॅस वाढवला का नाही तर चटणी जळत्या, मग ती काळं काळं उठतंय आणि चवीला पण लागत नाही. हे मसाला थोडा कोरडा वाटतोय आपला, तर ह्याला वरचं पाणी घालायचं नाही, थोडंसं हे आपण येळवणी काढले का नाही डाळीचं पाणी ही ह्यात घालायचं, म्हणजे मसाला भाजतोय चांगला. मसाल्याला चांगलं तेल अंगचं सुटपर्यंत तेलात चांगला मसाला भाजायचा. आता हे वर मसाल्याच्या तेल दिसायला नाही का, हे असं मनानं तेल मसाल्याला सुटतंय बघा, तेव्हा मसाला चांगला तेलात भाजतोय. आता ही येळवणी काढलेलं डाळीचं पाणी ह्याच्यात ओतायचं. शिजवलेल्या डाळीतली थोडीशी डाळ घ्यायची ना, अशी बारीक करून डाळीत टाकली का नाही, आमटीत टाकली का नाही, असं आमटी दरदरीत घटसर येत्या आणि चवीला पण चांगलं लागत्या. मग थोडीशी डाळ काढायची आणि बारीक करायची, ह्याच्यात टाकायची आणि हलवायची. आता थोडंसं चवीला मोठं मीठ टाकायचं, थोडीशी का नाही दोन तीन बुटकं चिंचेचे टाकायचे आमटीत, म्हणजे जरा आंबूसपणा चांगला येतो. आणि थोडा गूळ पण घालायचं, मग जरा आंबट तिखट गोड आमटी चवीला चांगली लागते.
चांगली अशी पाच मिनटं खळखळून उकळी येऊन द्यायची, म्हणजे सगळा मसाला आपला शिजतो. या लगेच उकळी आली म्हणून बंद करायचं नाही. आता ही उकळत आमटी ठेवून पाच मिनटं झाल्यात, आता उतरून घ्यायची. आता हे बघा कसा zanzanit katachi aamti झाल्या, कसा कट आलाय बघा, लाल भडक. हे का आता ही कशी आमटी आहे बघा, लई पातळ नाही लई घट नाही, चांगली झाल्या. ही आता खाण्यासाठी तयार झाल्या. हा आमचा लाल कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, ह्याच्यामुळेच हे आमटीला असा लाल भडक कट आलाय बघा. तुम्हाला जर हा मसाला पाहिजे असला तर खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला घरपोच मसाला मिळेल.